भरधाव रेतीच्या ट्रॅक्टरने दुचाकी स्वारास चिरडले, तरुणाचा जागीच मृत्यू. नुकतेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उमरखेड उपविभागाचे कारभारावर ताशेरे ओढले होते. सर्वाधिक रेती तस्करी उमरखेड उपविभागात होत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. तरीही उपविभागातील रेती तस्करी जैसे ते असल्याचा प्रकार एका अपघाताने समोर आला आहे. आज सकाळी भरधाव वेगाने रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने एका निष्पाप तरुणाचे दुचाकीला जोरदार धडक दिल्याने तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना महागाव तालुक्यातील सवना ते गुंज दरम्यान घडली. लखन देवरावजी जटाडे, वय 24, राहणार पिंपळगाव सुतगिरणी असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार लखन हा आपल्या भावाला नॅचरल साखर कारखाना येथे नेहमी सोडण्यासाठी जात होता. तो नेहमीप्रमाणे आज रविवार 2 मार्च रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास गेला असता परत येत असताना सवना ते गुंज दरम्यान कालव्यानजीक रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BP 1509च्या चालकाने त्याचे ताब्यातील ट्रॅक्टर निष्काळजीपणाने चालून दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादी नितेश देवराव जटाडे, वय 30 यांनी महागाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी ट्रॅक्टर चालक अक्षय दीपक खिल्लारे, वय 24 वर्ष, राहणार जनुना, तालुका महागाव याच्या विरोधात कलम 281, 106 भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला.